शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आपण जे नवनाथ कालेकर साहेब जे आहेत आपल्या राहता शिर्डीचे, त्यांच्यासाठी जे लोडिंग करायचं चालू आहे त्यामध्ये त्यांची जी काळी जांभळ आहे ती लोडिंग केलेली आहे आपण दोनशे. त्यानंतर त्यांची पी के एम वन जातीची एकशे दहा रोपं आहेत आपली, कारण एकरभर त्यांनी जांभळ आणि एकरभर चिंच लावायचं नियोजन घेतलेलं आहे. बाजूला काढा मामा ते झाड. तर एकर एकरभर त्यांचं जे नियोजन आहे ते नियोजन घेतलेलं आहे. तर त्यासाठी त्यांनी बुकिंग पण केलेलं आहे. आता द गेली सहा महिने ते आपल्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत आणि त्यानंतर त्यांनी एक पंधरा दिवसापूर्वी बुकिंग केलेलं आहे आणि आज रोजी त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या सुट्टीच्या ह्याच्यानुसार आपण नियोजन केलेलं आहे गाडी भरायचं आणि त्यांची चिंचेची एकशे दहा रोपं जी भरायची चालू आहे तर ती बघू शकतो आपण कशा पद्धतीनं आमचे जे स्टाफ आहे ती खराब रोपं बाजूला काढून चांगली रोपं भरत असतात. आणि तसंच इथून जरी सॉर्टिंग केलं तरी परत आता इथं आमचे सेल्समन जे झाडग्यांना म्हणून आहेत ते सुद्धा रोपं बाजूला काढत असतात. जसं आता आपण व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपल्याला लक्षात आलं झाड खराब आहे लगेच बाजूला काढलं आणि अशा पद्धतीनं ही खराब रोपं आपण बाजूला काढून रोपं भरत असतो. आणि रोपं बघू शकता ही दोन वर्षाची चिंच आहे आणि ही दोन वर्षाची चिंच लावल्यानंतर आपल्याला तिसऱ्या वर्षी उत्पादन धरता येते. आता इथं ह्या प्लॉटवर चिंचेबरोबरच फणस असेल, आवळा असेल, संत्री मोसंबी असेल किंवा काही एक्झॉटिक फ्रूट्स वगैरे आहेत त्याचं इथं प्लॉट आहे. आणि आपली जी नर्सरी आहे ती मित्रांनो पस्तीस एकरामध्ये चाळीस वर्ष जुनी नर्सरी आहे, शासन मान्यता आहे, खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. तर आपल्याकडं पी के एम वन चिंच ही चांगल्या प्रमाणामध्ये उपलब्ध आहे आणि दोन वर्ष तीन वर्ष किंवा तयार झाडं म्हणली तरी आपल्याकडे मिळतात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिला जातोय. बघू शकतोय खराब रोपं बाजूला काढलेली आहेत. तर अशा पद्धतीनं हे श्री नवनाथ कालेकर साहेब, मुक्काम पोस्ट कोराळे, तालुका राहता शिर्डी, हे अहिल्यानगर जिल्ह्यातलं लोकेशन आहे, त्यांच्यासाठी हे लोडिंग चालू आहे. आणि स आपण ह्या गाडीमध्येच त्यांची जी आता काही किरकोळ झाडं आहेत ती सुद्धा भरणार आहे. आता लंच ब्रेक होईल एक ते दोन, त्यानंतर आपण बाकीची झाडं लोडिंग करणार आहोत मित्रांनो. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे शेतकरी प्लांटेशन करू इच्छितात त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा माहिती मिळायला मदत होईल. आणि आपले असे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळत असतात आपल्या चॅनलवर. आता त्यांची आपण काही फणसाची पण झाडं लोडिंग करणार आहोत, तर ती फणसाची झाडं ही आहेत, बघू शकतो आपण. फणस रोपं आपण म्हणतो, काफा फणस, त्याची दोन वर्षाची ही रोपं आहेत. मित्रांनो आता सर्व जी किरकोळ रोपं आहेत त्याचे तर आपण व्हिडिओ पाहणार नाही आहे. आपण जे फक्त सिलेक्टेड जे होतं त्यांची जांभळ आणि चिंच याचे व्हिडिओ बनवलेले आहेत. आता हा जांब चिंचेचा आहे, जांभळीचा सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुद्धा तुम्ही पाहू पाहू शकताय. तर मित्रांनो असे नवनवीन व्हिडिओ आपले येत असतात, विविध माहिती मिळत असते. आता ऑफ सीझनमध्ये सीझनमध्ये लोडिंग अनलोडिंग हे पाहायला मिळणार आहे. ऑफ सीझनमध्ये तुम्हाला ग्राफ्टिंग असेल किंवा बॅगिंग रिबॅगिंग असेल किंवा तुम्हाला खत पाण्याचं जे शेड्यूल पर काही व्हिडिओ असतात ते सुद्धा पाहायला मिळतात. तर हे असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. आता चिंच म्हटलं तर पी के एम वन आहे, पंधरा बाय पंधरावर लावायचे आहे. एकरी दोनशे रोपं लावू शकतोय. आता सरांनी वीस बाय वीसवर प्लांटेशन केलेलं आहे. आता प्रत्येक शेतकऱ्याची लांब प्लॉटची लांबी रुंदी आणि इतर नियोजन यावर प्लस मायनस अंतर होऊ शकतं मित्रांनो. तर त्यानुसार पंधरा बाय पंधरावर लास्ट आपण नियोजन घेतलं तरी चालतंय. सरांनी वीस बाय वीसवर एकशे दहा रोपं लावण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यांना आपण इतर काही झाडंसुद्धा ह्याबरोबर देणार आहोत. आणि ही झाडं लावल्यानंतर दोन वर्षे झाडं आहेत लावली की पुढील तीन वर्षामध्ये उत्पादन चालू होतं आहे आणि आपल्याला सुरुवातीला पाच दहा किलो माल, त्यानंतर उत्पादन वाढत जाते. ॲव्हरेज दहा वर्षाचं झाड आपल्याला प्रतिरोप पाच ते दहा हजार रुपये म्हटलं तरी मिळवून देते. आता कारण चिंचेचा जो रेट आहे तो चाळीस ते साठ रुपये ह्या आपल्याला दरामध्ये रेट मिळतोय. तर बघू शकतो मित्रांनो आपण की कशा पद्धतीनं हे लोडिंग चालू आहे. तर मित्रांनो जास्त वेळ न घेता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, कारण आपल्याला भेटायला एक शेतकरी आलेले आहेत वरती, त्यांना पण वेळ द्यायचा आहे. धन्यवाद, आपला दिवस शुभ असो.